बघा ना, इथं दिवा लागलेला दवाखाना आहे का काही सुविधा? इथून झकमारी करीत जावं लागत आहे माजलगाव, आडगाव, मुंबई. इथं एवढं देऊन शनी काही नाही. ते सांगतो, नोटा घेते गबाळाची गबाळी बॅग आहे.
बरं, कुणाला टाकते मग?
कोणाला तू तरीला सांगतील. आ बिलकुल, मी बी दादाचाच माणूस होतो आतापर्यंत. दादाला माहिती बादाडे महाराज, दादाचाच माणूस होतो, पण ह्या वारीनं दादा सोडला आणि आम्ही पादा धरला. पादा तरी निदान तितकं करीन आमचं काही. पंचवीस वर्ष झालं ते नव्हता, आता तरी करीन काही. अहो, जलजीवनचे काम जे केलेत ना, विहिरी झाल्यात अर्धवट, पाईपलाईन झाली अर्धवट, नळाने पाणी यायचंय कोणालाच, अनेक नळाला पाणी नाही, अनेक पाणी सुटलेलंच नाही त्याचं तर कवा व्हायचं? राहिले तर आता पाच सहा महिने. अहो, चार पाच महिन्यात इलेक्शन झालं की मोदी सरकार पडतंय, कोणालाच काय नाही. तू तरी हातामध्ये जशाला तशी काहीच होणार नाही.
काय
अनेक तर सांगा, कुठं शिक्षणाचं शाळा कुठं नवी झाली का? ज्या पडक्या शाळा आहेत त्या शाळा आहेत, त्याच्यावर पत्तर सुद्धा पडलं नाही, कुठं झालं नाही. ह्या किट्टी आडगाव मध्ये शाळा झाल्यात का? तिथले, अहो तिथले मास्तर कमी केलेत शाळेचे. माझ्या गावाला पंच्याण्णवला जे रोड झालाय, तर आतापर्यंत प्रकाश दादाला म्हणा, तुम्ही शहापूरला रोड डांबरीकरण दिलंय का? एखादा समाज कार्य दिलंय का? एखाद्या मारुती मंदिराच्या नंतर तिथं सभामंडप दिलाय का? कशाचे कामं केलेत काय? गाववाल्यांनी टच खाली तरी तो गुत्तेदार काम करीत नव्हता. इथून खाली इथून वरी तरी केलं तर उरी तरी झालं, सरे खड्डे पडलेत, तर ते काम नाही आणि दुरुस्त झाले. तर हे काय सांगायचे दादा? दादानी काय दिवा लावलाय? हा
काय तुला?
या ठिकाणी दादानी विकासाचा दिवा लावलेला, विकासा.
किती किती वर्षानंतर हा रस्ता झाला?
मागील दोन वर्षापूर्वी रिपेअरिंग झालेली होती, त्याच्यावर बजेट.
रस्ता रस्ता किती वर्षापासून चालू होता?
रस्ता हा मागील सहा महिन्यापासून चालू होता.
बाबा काय म्हणता? सहा
सहा वर्षापासून होता, तसेच खड्डे होते. सहा महिने नाही, सहा वर्षापासून आहे. किती आडगावला, राजेगावला माहिती सर, इथले गावातले लोक आहेत, कितक्याले खड्डे होते तिथपर्यंत जाऊस तर.
हे सध्या महाराष्ट्रामध्ये विधानसभेचा धुमाकूळ चालू आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर आपण माजलगाव मतदारसंघामध्ये अ, अ, किट्टी आडगाव या गावामध्ये आपण आलेलो आहोत आणि अ, कौल जनतेचा आणि कोण असणार आमदार विधानसभेचा याच प्रश्नाच्या हेतूने अ, मा- आपण क- माजलगाव मतदारसंघामध्ये किट्टी आडगाव या ठिकाणी आलेलो आहोत आणि या ठिकाणी काही अ, म- नागरिक बसलेले आहेत, स्थानिक नागरिक बसलेले आहेत, आपण तेच विचारणा करणार आहोत. अ, बाबा, एकूण माजलगाव मतदारसंघामध्ये एकूण चौतीस उमेदवार आहेत, त्यापैकी तुम्हाला कोणता उमेदवार असं अपेक्षित वाटतंय की जे माजलगाव मतदारसंघाचा विकास कामं करेल?
मोहनराव जगताप.
मोहनराव जगताप का बरं, ते असं का वाटतं?
कारण बाजीराव भाऊ ज्या टायमाला निवडणुकीला उभे राहिले पंच्याण्णवला, त्यावेळेस ज्यांनी जे कामं केले त्याच्यानंतर ते आता त्यांची पंचवीस वर्षाला बारी आहे.
हम्म. हो.
कारण हे दोन दोन तीन तीन चार चार पाच बार बार आमदार झालेत, तरी यांनी कोणतेच काही दिवे लावलेले नाहीत.
हो.
दादा सोळंके.
का दादा सोळंके का बरं?
कारण मागच्या पंचवीस वर्षापासून जो या तालुक्यामध्ये विकास झालेला आहे, कोणतीही गुंडशाही नाही, दादागिरी नाही, केवळ कामाच्या आणि विश्वासाच्या जोरावर दादांनी जे सातत्यपूर्ण काम केलेलं आहे त्या त्यामुळे दादाची यावर्षी पण आमदार म्हणून निवडून येणार आहेत.
हम्म.
तसेच आल्याच्या नंतर मंत्रिपदाची माळ देखील त्यांच्या गळ्यामध्ये पडणार आहे.
तुम्हाला काय वाटतं, आता सध्या समोरचे जे आहेत भैया साहेब, त्यांनी असं सांगितलेलं आहे की यावेळेस प्रकाशदादा निवडून येणार आहे आणि त्यांनी गेल्या वीस वर्षापासून संपूर्ण विकासाचं काम केले, त्याबद्दल काय?
ते त्याच्या मताने त्याचे केले असतील, पण आमच्या मताने सांगतो ना नाही. माझं गाव शहाजहानपूर आहे. माझ्या गावाला पंच्याण्णवला जे रोड झालाय तर आतापर्यंत प्रकाश दादाला म्हणा तुम्ही शहापूरला रोड डांबरीकरण दिलंय का? एखादा समाज कार्य दिलंय का? एखाद्या मारुती मंदिराच्या नंतर तिथं सभामंडप दिलाय का? कशाचे कामं केलीत काय?
तुम्ही काय
मागील सहा महिन्यापूर्वी आडगाव ते राजेगाव हा रस्ता म्हणजे डांबरीकरण झालेला आहे. आता लाईव्ह लाईव्ह बघू शकता.
तुम्ही आता आता सांगू लागले की आडगाव आणि
एक मिनिट, आता ज्या इथं आलेत ना त्याच रस्त्यावरून आलेले आहेत इकडं.
आज त्याच रस्त्यावरून आलोय आलोय फक्त रिपेरिंग केली. आता गुडघेत का खड्ड्या पडत जाता बी येत नाही. जाऊन बघा तुम्ही आलात ना आता पायतवडी येऊन, तुम्ही आड पायतवडी येऊन आला, तुम्ही पायतवडीला होतात, मी सावरगावून आलोय. किती रस्ता चांगला, तुमची गाडी कशी चांगली चालली. गाववाल्याने टच खाली तरी तो गुत्तेदार काम करीत नव्हता. इथून खाली इथून वरी तरी केलं तर गुली तरी झालं, सरे खड्डे पडलेत तर ते काम नाही आणि दुरुस्त झाले. तर हे काय सांगायचे दादानी? दादानी काय दिवा लावलाय? हा
काय
या ठिकाणी दादानी विकासाचा दिवा लावलेला, विकासा
किती किती वर्षानंतर हा रस्ता झाला?
मागील दोन वर्षापूर्वी रिपेअरिंग झालेली होती, त्याच्यावर बजेट
रस्ता रस्ता किती वर्षापासून चालू होता?
रस्ता हा मागील सहा महिन्यापासून चालू होता.
बाबा काय म्हणता? सहा
सहा वर्षापासून होता तसेच खड्डे होते, सहा महिने नाही, सहा वर्षापासून आहे. किती आडगावला राजेगावला माहिती सर, इथले गावातले लोक आहेत, कितक्याले खड्डे होते तिथपर्यंत जाऊस तर.
हे बाबा सांगा की खरंय खरंय काय काय
खरंय खरंय.
खरे खरे बाबा.
काय
ऐका, आता तुम्ही जाऊन बघा, रस्ता एकदम क्लिअर आणि ओके पण ते झालेला आहे.
रस्ता झाला किती वर्षानंतर झाला?
सहा महिन्यापासून
ऐका, आता सुनाला नवीन नाटी घेतली का फाटकी होती, आता इलेक्शन आलंय म्हणून त्याच्या आधी चार चार दोन महिने नुसतं डांबरीकरण केलं, ते बी आता फाटली ती साडी, भोका पाडलेली जागोजाग जागोजाग. सरेच बघा तुम्ही आले पायतवडीपासून इथून आला, त्या साडीला किती भोकं पडली नेसवलेल्या, नुसतं केलंय आणि वरलं कमिशन खाल्लंय. मायच्या टाण्यात गेले बाकीचे शेतकरी मरा तसेच. काय केलंय काय?
खुलासा द्या, खुलासा.
ठिकाणी हे जे बोलत आहेत ही दादाची भाषा नाहीये. या ठिकाणी दादामध्ये अविरतपणे दादांनी मागील पाच वर्षापासून आणि तीन वर्षापासून सत्तेत आल्यापासून भरपूर असे कामं केले.
वीस वर्षात काय काय
वीस वर्षामध्ये माजलगाव धरणाचं नूतनीकरण असन, जो पाटबंधारे विभागाचा असन, आबो विरोधकाकडून केवळ आरोप केला जात आहे आणि दादांना बदनाम करण्याचा प्रयत्न आहे. तसं काही झालेलं नाही, व्यवस्थितरित्या कामे चालू आहेत.
काय म्हणता?
अहो जलजीवनचे काम जे केलेत ना, विहिरी झाल्यात अर्धवट, पाईपलाईन झाली अर्धवट, नळाने पाणी यायचंय कोणालाच, अनेक नळाला पाणी नाही, अनेक पाणी सुटलेलंच नाही त्याचं तर का व्हायचं? राहिलेत आता पाच सहा महिने. अहो चार पाच महिन्यात इलेक्शन झालं की मोदी सरकार पडतंय, कोणालाच काय नाही, तू तरी हातामध्ये जशाला तशी काहीच होणार नाही.
काय
अनेक तर सांगा कुठं शिक्षणाचं शाळा कुठं नवी झाली का? ज्या पडक्या शाळा आहेत त्या शाळा आहेत.
त्याच्यावर पत्थर सुद्धा पडलं नाही, कुठं झालं नाही. ह्या किट्टी आडगाव मध्ये शाळा झाल्यात का? तिथले अहो तिथले मास्तर कमी केलेत शाळेचे. बघा ना, इथं दिवा लागलेला दवाखाना आहे का काही सुविधा? इथून झकमारी करीत जावं लागत आहे माजलगाव, आडगाव, मुंबई. इथं एवढं देऊन शनी काही नाही. हा, काहीच नाही. आता केवढं गाव आहे, पाच हजार संख्येचं आडगाव आहे. आमचं गाव त्याच्याच खाली ना, मग कुठं काय?
बरोबर. सांगा, सांगा, या बोला, उत्तर द्या.
या ठिकाणी हे जे बोलत आहेत हे केवळ विरोधकाचे आरोप आहेत. यांच्यात.
तुम्ही विरोधक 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 आहे का तुमचा?
ऐकून घ्या, मी बी दादाचाच माणूस होतो आतापर्यंत. दादाला माहिती बादाडे महाराज, दादाचाच माणूस होतो, पण ह्या वारीनं दादा सोडला आणि आम्ही पादा धरला. पादा तरी निदान तितकं करीन आमचं काही. पंचवीस वर्ष झालं ते नव्हता, आता तरी करीन काही. दादाचाच माणूस आहे, दादाला माहिती वैजनाथ महाराज मादाडे म्हणून. कामच नाही केलं तर करायचंय काय?
तुम्ही
करायचं धुणं बसायचं का उरम उचला पळा इथं पळा तिथं, काहीच नाही ना. आणि ज्याला पाकिट जायचं त्याला अंधारातून जातं. तो बावच्याचा पीठ देतो दुसऱ्याला, एकटाच गाबाळा खाऊन बसतो, काहीच नाही. आता बी तेच होणार आहे. पन्नास हजार एकाला जाते, तो पन्नास हजार ते पाच रुपये कोणाला चहाला बिस्किटाला केळं खाऊ घालीन आणि बाकीचे पैसे बंबर तसाच दाबून धरीन, ज्या जवळ पैसे जातील ते तसाच, आणि पैसे सुटणार दादाच्या हातात. लई गावा सुटणार आहे पाच सहा दिवसात तर लईच. पण बाकीचे काय भिकारी आहेत, बाकीचे पैसे येणार नाहीत. हा, तुम्हाला सांगतो, मोहन दादाचे सुटायचे नाही, तुमचे आळसकर साहेबाचे काय येतील ते येतील, पण मुंडे साहेबाचे येणारे नाहीत त्याचे, आणि निर्मळता त्याचे नाहीत. कारण एकच टाका पैशावाला भरपूर आहे, सऱ्याला भाऊन पुरून या चारी चारीला बी जर नोटा सोडल्या तर काय की तर लोक नोटा घेतील आणि मतदान दुसरीकडेच मारतील, काहीच खरं नाही.
हे हे बघू शकता की आपण
सांगतो, शंभर टक्के सांगतो, नोटा घेतील, गबाळाची गबाळी बॅग आहे.
पण दुसरी बरं, कुणाला टाकते मग?
कोणाला तू तरीला सांगतील. आ बिलकुल.
तुम्ही हे बघू शकता की आपण अ, माजलगाव मतदारसंघामधल्या किट्टी आडगाव या गावामध्ये आपण आलेलो आहोत आणि काय आहे जनतेचा कौल आपणच आपल्या समोर आता बघितलेला आहे. आपण सर्व काही माजल अ, माजलगाव मतदारसंघामध्ये किट्टी आडगाव या ठिकाणचे गावा जे नागरिक आहेत ते नागरिकांचं संपूर्ण मत आपण घेतलेलं आहे. बी सय्यद अली, महावार्ता लाईव्ह, माजलगाव.